या ठिकाणी सरचे स्वागत आहे. एक जुने झेंडा पंच सुटला, चार सुटला या मैदानातला.
चार मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. नागठाणकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक चार बतोय आणि चार मध्ये कोण होतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर लढत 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 झाली.
अलीकडे आंबवड्याचा आकाश होता, पलीकडे
गड क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून पाहिलेली गाडी जय मल्हार प्रसन्न कुमारी स्वामिनी अतुल इंजेकर पाली या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं संभा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली, डावीला पाहिला. ज्या बैलानं कमी काळात या ठिकाणी आपल्या मालकाचं नाव लौकिक केलं असा या ठिकाणी कोरोळीकरांचा राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला कोण पडलं नाव सांगून जा. वळा पाच वळा. तसेच मागा सुंदर अशी गाडी पाहिली, रैना आणि चिक्याची गाडी. सुंदर असं गाडीचं आयोजन नियोजन केलं त्याबद्दल या ठिकाणी सरपंच सोमनाथ चव्हाण कालगाव, तसेच या ठिकाणी बबलोबाडी बुहीन हत्तेगरचे सरपंच यांच्याकडून या ठिकाणी किरण आप्पासाठी ऑनलाईन.